मध्ये शिवसेनेचे अनेक वर्षानुवर्ष ज्या लोकांनी पक्षामध्ये काम केलंय, अशा पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश आज या ठिकाणी होतोय. शिवसेनेचे जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उबाठा गटाचे शिल्लक सेनेचे जिल्हा प्रमुख माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब शिवसेनेमध्ये त्यांचं स्वागत करतायत. रमेश काटोके, शिवसेनेचे उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख यावलचे, उबाठा गटाचे दुसरे तालुका संघटक अनिल तायडे, फैजापूर तालुका यावलचे किरण मंडवाले उपशहर प्रमुख, अनिल कोळी भुसावळचे शहर प्रमुख, लक्ष्मण कोळी उपाध्यक्ष प्रकल्प न्याय हक्क समिती. समाधान महाजन यांची आज त्या ठिकाणी रावेर या लोकसभेच्या जिल्हा प्रमुखपदी आज त्यांची नियुक्ती होत आहे. त्यांचं स्वागत आहे आणि त्यांना शुभेच्छा आहेत.